नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यात आपल्या आहारात ठेपल्यांचं म्हणजेच दशम्यांचं प्रमाण जास्त असतं, कारण मेथी, पालक, कोथिंबीर अशा बऱ्याच हिरव्या भाज्या फ्रेश आणि ताज्या मिळतात. म्हणून या ठेपल्यांसोबत किंवा गरमागरम भाकरीसोबत तसेच ताटात जेवणाची लज्जत वाढवणारा तोंडाला चव येईल असा चमचमीत भुरका किंवा लसूणची अगदी वेगळ्या प्रकारची chutney आज आपण शिकणार आहोत. हा भुरका एकदाच करून ठेवला की पंधरा दिवस फ्रेश राहतो. भुरका बनवण्यासाठी गॅसवर कढई किंवा फ्राय पॅन ठेवा. एक वाटी भुरका मी बनवणार आहे. त्यात तीन मोठे चमचे म्हणजेच तीन टेबलस्पून तेल टाका. तेल कडकडीत तापलं की प्रथम मोहरीची फोडणी द्या. एक छोटा चमचा जिरं घाला. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की गॅसची फ्लेम लो करा. आता त्यात लसणाच्या पंचवीस ते तीस पाकळ्या जाडसर ठेचून टाका. एक वाटी भुरक्यासाठी एवढा लसूण लागतोच. लसूण तेलात परतवून घ्या. त्यातील पाण्याचा अंश पूर्णपणे निघायला हवा. लसूण जरा असा क्रिस्पी व्हायला हवा. लसूण क्रिस्पी व्हायला सुरुवात झाली की त्यात पोहे खाण्याच्या चमच्याच्या मापाने दीड चमचा तीळ घाला. तीळ देखील छान परतवून घ्या. आता त्यात आपल्या आवडीनुसार कोथिंबीर घाला. कोथिंबीर देखील छान क्रिस्पी कुरकुरीत झाली पाहिजे, म्हणजे भुरका पंधरा दिवस अगदी सहज फ्रेश राहील. कोथिंबीर देखील अशी छान कुरकुरीत झाली की त्यात पोहे खाण्याच्या चमच्याच्या मापाने दीड चमचा दाण्यांचं कूट घाला आणि तेवढंच बारीक किसलेलं सुकं खोबरं घाला. चिमूटभर हिंग घाला. दाण्याचं कूट आणि खोबरं शेवटी घालावं, कारण शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले असतात, तसेच खोबरं पटकन करपतं, म्हणून हे घटक शेवटी घालावेत. खोबऱ्याचा असा छान गुलाबीसर रंग झाला की गॅस बंद करा. हे सर्व घटक तेलात परतवून घेताना गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची आहे, ही गोष्ट इथे लक्षात ठेवा. गॅस बंद करून त्यात पोहे खाण्याच्या चमच्याच्या मापाने दोन चमचे जाडसर लाल तिखट घाला. चवीपुरतं मीठ टाका. तुमच्याकडे जाड तिखट नसेल तर बारीक तिखट वापरली तरी चालेल. छान एक मिनटं परतवून घ्या. गॅस बंद केल्यानंतरच लाल तिखट घालायचं आहे, ही देखील गोष्ट इथे लक्षात ठेवा. भुरका थंड झाला की एखाद्या वाटीत काढून घ्या. भुरका पाहून तुमच्या तोंडाला देखील सहज पाणी सुटलं असेल. छान क्रिस्पी लसणापासून तयार झालेला हा भुरका आहे.
गरमागरम ठेपल्यांसोबत तयार केलेला भुरका खायला घ्या. तसेच सोबत मस्त फोडलेला कांदा घ्या. एक ठेपला तुम्ही नक्कीच जास्त खाणार. तर कशी वाटली भुरक्याची ही रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. करायला अगदी सोपी आणि सरळ आहे आणि याची चव खूपच अप्रतिम आणि भन्नाट लागते. रेसिपी आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.